आता बातम्या पाहूयात विस्ताराने. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज पंतप्रधान मोदी यांची सभा होणार आहे. uddhav thackeray आज छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार आहेत. दोघांच्याही आज संभाजीनगरमध्ये सभा होणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ पंतप्रधान Narendra Modi आणि uddhav thackeray या दोघांच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एकाच दिवशी सभा होणार आहे. मोदी यांची सभा सकाळी साडे अकरा वाजता चिकलठाणा एम I D सीतील ग्रहम फर्थ या कंपनीच्या मैदानावर होणार आहे, तर ठाकरे यांची सभा सायंकाळी सहा वाजता होणार आहे. दरम्यान मोदी यांच्या सभेमुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलाय. पाहूयात. सिडकोपर्यंत जालना रोड या ठिकाणी आज चार तासांसाठी बंद असेल. जालना रोडवरील केम्ब्रिज चौक ते वसंतराव नाईक चौक रस्ता दुपारी बारा ते चार या वेळेत बंद असेल. ही वाहतूक केम्ब्रिज चौकातून वळवण्यात येणार आहे. जालना रोडवरील विमानतळ ते सभास्थळ या दरम्यान वाहतूक सुमारे चार तासांसाठी बंद असेल. या कालावधीत रस्त्यांच्या दोन्ही बाजूंचा परिसर नो पार्किंग झोन असेल. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, आज पंतप्रधान Narendra Modi यांची संभाजीनगरमध्ये सभा होते, तर दुसऱ्या ठिकाणी आपण पाहिलं तर uddhav thackeray यांची सुद्धा आजच सभा होणार आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती जे आहे देशाचे पंतप्रधान Narendra Modi आहेत आणि महायुतीचे चौदा उमेदवारासाठी जे आहे ते प्रचारार्थ आज या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी नागरिकांना जे आहे ते संबोधित करणार आहे. त्यामुळे आता या ठिकाणी जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांकडून मोठा कडा बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आला आहे. तब्बल तीन हजारहून अधिक कर्मचारी अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी बंदोबस्तसाठी लावण्यात आले. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आता अनेक ठिकाणी जी आहे ती वाहतूक देखील बंद करण्यात आलेली आहे. एअरपोर्टहून जाणारी वाहतूक असेल किंवा या जालना महामार्गावरील असेल, दोन्ही वाहतूक जी आहे ती चार तासासाठी बंद ठेवण्यात आली आहे. दुपारी दोन वाजता Narendra Modi यांची सभा जी आहे ती या ठिकाणी पार पाडणार आहे. त्यामुळे आता चौदा उमेदवारासाठी जर पाहिलं गेलं Narendra Modi हे आता जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या संपूर्ण मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी या ही सभा पार पाडणार आहे. या सभेसाठी तब्बल एक लाखपेक्षा अधिक नागरिक असणार लोक जे आहेत ते उपस्थित राहणार असल्याची शक्यता जी आहे ती पोलिसांकडून वर्तवली आहे. त्यामुळे आता रस्त्याच्या कडेला असणारी देखील नो पार्किंग झोन जो आहे तो करण्यात आला आहे. त्यामुळे आता Narendra Modi या सभेमध्ये काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे पाहिलं गेलं सायंकाळी सात वाजता माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांची देखील सभा पार पडणार आहे. त्यामुळे आता uddhav thackeray यांचा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून छत्रपती संभाजीनगर समजला जातो. त्यामुळे आता uddhav thackeray या, या सभेमधून काय बोलतात हे देखील पाहणं इतकं महत्त्वाचं असणार आहे. नीलम.
जी नक्कीच, धन्यवाद विजय आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.